नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या प्रमुख आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर, आत्ताच्या घडीची मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार जानेवारी दोन हजार सव्वीस चे वेतन या तारखेला. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भातील सर्वात मोठी बातमी. वेतन संदर्भात कोणती बातमी आहे? वेतन संदर्भात कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? शासन निर्णयामध्ये कोणत्या बाबीचा समावेश केला आहे? कर्मचाऱ्यांना केव्हा मिळणार वेतन? उपरोक्त वरील सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. तर चला करूया गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतन करता अनुदान वितरण करण्याबाबत राज्य सरकारच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक चौ चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी म्हणून यांना वितरित करण्याची बाब सरकारच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागामार्फत भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी हा खालील प्रमाणे खालील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहेत. आणि म्हणूनच वरील सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, नगरपालिका चे जिल्हा परिषद प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शाळा तपासणी, प्राथमिक शिक्षण करिता जिल्हा परिषद जिल्हा परिषदांना सहाय्य, माध्यमिक शाळा तपासणी करिता महाराष्ट्र जिल्हा पंचायत समिती अधिनियम समावेश संप्रे सप्रयोजन अनुदे अनुदाने सर्वसाधारण शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदाने, क्रीडा कल्याण सेना, खेळ व सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, वृद्ध व विकलांग व निआश्रित व्यक्तींचे कल्याण, सचिवालय, सामाजिक सेवा झिरो नव्वद सचिवालय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादी लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता दिली असून पूर्वीप्रमाणे जे अधोरेखित नियम आणि अटीचे पालन करून हा निधी संबंधित लेखा शीर्षकाखाली खर्च करण्यास उपलब्ध करून दिला देण्यात आला आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.